सडून टाकणं पडते द- दोन तीन चार दिवस.
तीन तीन दिवस सडू टाका, डब्यात भिजू घाला, चौथ्या रोजी दारूची नळी लावा, दारू पडते. आणि
म्हणजे तीन दिवस भिजवल्यानंतर
चौथ्या दिवशी दारू पडते,
चौथ्या रोजी
त्याची चौथ्या दिवशी दारू पडते
गाळणं पडते त्याची.
आणि
आणि मग त्याचे फिल्टर करून ते प्यायला ते लोकांच्या जातं.
हां. हम्म.
ओरिजिनल
हा, ओरिजिनल.
ओरिजिनल.
पियासाठी ओरिजिनल,
आणि ह्याला म्हणायचं मोहाची ओरिजिनल दारू.
महाची ओरिजिनल.
हम्म.
हा, त्याचं हे फुलं आहे,
हे फुल आहे. आणि याच्यासारखं ओरिजिनल कोणती दारू नाही.
कोणतीच दारू नाही.
कोणतीच दारू हम्म.
म्हणजे तुमचे बेर देखील ह्याच्यात की ओरिजिनल नाही.
हे काही लागत नाही, बियर बियर काही लागत नाही याच्या पुढे.
बेरपेक्षाही हा बेरपेक्षाही सुंदर शरीराला पौष्टिक
पौष्टिक आहे
पौष्टिक आहे,
मोहाची दारू याला म्हणले जाते, बरोबर का नाही?
मावाची. काही डॉक्टर म्हणतात की प्या,
हा. म्हणजे ह्याच्यापासून आजार देखील बाकीच्या गोष्टीचं
होत नाही.
काय
होत नाही.
हे
काय होत नाही.
निरोगी शरीर.
निरोगी.
आपण सरपंचाहून बघत असेल, सरपंच कसे नटलेले खटलेले आहेत आणि शिवाय सदा हसऱ्या चेहऱ्यावर आहेत.
<laughs> ते दारू देऊन पडत होते, मग पडता पडता त्यांना वाटलं की आता खराब होत चाललंय, आता सोडावं लागते.
आपल्याला एक ग्लास मोहाची घ्यावंच लागेल.
<laughs>
चला, मोहाचं झाड आहे आणि सदर मोहाच्या झाडाची संपूर्ण माहिती आपल्याला आमचे बंधू भोसले सरपंच साहेब देतील. बघा,
दारू तयार होते,
दारू तयार होते. मावा पळले की त्याला भुजून खायला फार टेस्टी.
ते म्हणजे भाजून भाजून खायला टेस्टी वाटतं.
त्याचे फुलं भुजून फुकायल व वाळून फार टेस्टिंग लागत.
हा, वाळू वाळवून वाळवून टेस्टी लागते.
आणि ते शेंगदाणे थोडे टाकून द्यायचे.
आणि त्याची फुलं, फुलांपासून मोहा बनवला जातो.
आणि
नाही नाही नाही,
फुलापासून माऊ सुकले की
हो,
डोया लागते डोईमे.
मग दारू बनते.
त्याची दारू बनते.
त्याची दारू बनवतात,
हा, तीन दिवस सडवावं लागते
नाही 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 नाही,
ते सडवायचं.
डबात आणि तीन दिवसांनी दारू बनते.
हा, तीन दिवसाचा
आणि ते मऊ संपले की मग या झाडाला त्याची डो डोळमी येते आवडे
डोया लागते डोईमे.
बी येत्या
बी आवडावं एकदम पतेलू ते बी एकदम लागतं.
हा बघा, आहे भरावकीला भाषणच बोले जा.
आणि मग ते भाजून खाल्लं की
नाही भाजून नाही, कोरडू उकाळणं.
नाही, त्याचं तेल पडते, तेल पडते, तेल
असं.
आणि तो कोरडी डोळमी हवं
पडते.
हा,
तिनं तेल पड
याच्या बियांपासून, त्या ओल्या बियांपासून तेल, ओरिजिनल तेल बनवलं जातं आणि ते
तेल तेल हा
शेंगदाणे टाकलं.
तेल आपल्याला खाण्यासाठी वापरलं जातं.
खायला मिळत, वापरलं जात.
असं हे मोहाचं झाड
झाड.
हा, फायदेशीर.
सगळ्याच गोष्टीने फायदेशीर आहे. म्हणजे महत्त्व आहे.
हा,
म्हणजे मोहाची दारू बी बनली जाते आणि मोहाचं तेल देखील बनलं जातं.
तेल बी मिळालं.
सरपंच साहेब धन्यवाद, तुमच्यामुळं आम्हाला मोहाचं झाड पाहण्यात मिळालं.